नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर येत्या रविवारी म्हणजेच 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते तर त्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. आपल्याला काही उपाय ही सेवा करायच्या असतात. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितले आहे की 21 ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्याला गुरूंचा कृपा आशीर्वाद, त्यांचा वरदहस्त आपल्यावरती राहण्याचं इतकंच महत्त्व आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील आपल्याला शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटत असते तर ते आपले गुरु असतात. त्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, ते आपले गुरु असतात. आता आपल्या सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्याचबरोबर मूर्ती नसेल तर फोटोला छान तुम्ही अष्टगंध, फूल, अक्षदा अर्पण करा. त्याचप्रमाणे अगरबत्ती नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर एखाद्याच्या आवडीचं त्यांच्या आवडीचा एखादी गोष्ट करा. त्याचबरोबर त्यांना चाफ्याची फुले अतिशय प्रिय आहे, ती अर्पण करा. तुम्हाला शक्य होईल इतकी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायची असेल तर ती तुम्ही करायची आहे. आता हे सर्व झालं की तर आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय म्हणजे आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. आयुष्याचं सोनं होईल, कठीण इच्छा लगेच पूर्ण होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आंब्याच्या पानांना अशी महादेवाने वरदहस्त दिलेला आहे की ज्या घरामध्ये आंब्याच्या पानं वापरले जातील, त्यांचे उपाय केले जातील, त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मी कायम येत राहील. त्यामुळे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. तर आपण बघा, आपल्याकडे जर नागिनीचे पानं नसेल तर आपण पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा उपाय करतो. आपल्या घरामध्ये मंगल कलश असतो, त्यामध्ये आपण आंब्याच्या पानांचा उपाय करत असतो. त्याचप्रमाणे आपण घटामध्ये सुद्धा आपल्याला जर नागिनीचे पानं मिळले नाही तर आंब्याच्या पानांचा उपयोग आपण करत असतो किंवा पूजा मांडणीमध्ये देखील आपण करत असतो. तर हा उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. तर आपल्याला 11, 7 किंवा 21 असे विषम संख्येमध्ये आंब्याचे पानं आणायचे आहे. आंब्याचे पानं आणल्यानंतर आपल्याला ते गंगाजलाने स्वच्छ धुवायचे आहे. पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, स्वच्छ ते पानं धुवून घ्या.
कारण की महादेवाने म्हणजे शिवशंकराने आंब्याच्या पानांना वरदहस्त दिलेला आहे, त्यामुळे ते खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक कुठलेही शुभकार्य असो, आपल्या दारामध्ये आंब्याच्या पानांचं तोरण असतं. सणावाराला देखील आपण हे आंब्याच्या पानांचं तोरण असतो, कारण की आपल्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी बाहेर जावी, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, कठीण इच्छा पूर्ण व्हावी, यासाठी आंब्याच्या पानांचा उपयोग किंवा उपाय आपण करायचा आहे. तर हे आंब्याचे पानं पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, ते पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्याचं तोरण करायचं आहे. तुमच्याकडे जर रक्षा आहे, लाल रक्षा असते बघा, आपण हातामध्ये बांधतो, ती रक्षा असेल तर ती रक्षा घ्यायची आहे. ती जर नसेल तर आपल्या घरामध्ये जो व्हाईट दोरा असतो तो दोरा घ्यायचा आहे आणि त्याला हळदी कुंकू मिक्स करून तो लाल आणि पिवळा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला ते आंब्याच्या पानांचं तोरण करायचं आहे. तोरण करण्या अगोदर हळदी कुंकवाचे टिपके आपण प्रत्येक पानावर द्यायचे आहे आणि पानावर दिल्यानंतर 11, 7 किंवा 21 पानाचं विषम संख्येमध्ये आपण त्याचं तोरण करून घ्यायचं आहे. ते तोरण झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याची साफसफाई, स्वच्छता करून घ्यायची आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढून घ्यायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराला स्वच्छ गंगाजलाने पुसून घ्यायचं आहे. तर रांगोळी काढून झाल्यानंतर मग आपण हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती लावायचं आहे. प्रमाणे आपल्या दारामध्ये काही चप्पल, बूट वगैरे असेल ते बाजूला सरकवायचं आहे, म्हणजे ठेवायचं आहे. त्यानंतर आपण दाराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. स्वच्छता वगैरे झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे सर्व करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण ते सर्व झाल्यानंतर हे आंब्याचं तोरण आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. हा जो उपाय आहे तो आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी ज्यावेळेस आपण आंब्याचा तोरण बांधतो त्यावेळेस माता लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये येते, स्थिर राहते, प्रसन्न वातावरण बघून कायम स्थिर राहते, प्रसन्न होते. तर हा उपाय आपल्याला वर्षातील 12 पौर्णिमेच्या म्हणजे 12 ज्या पौर्णिमा आहेत त्या प्रत्येक पौर्णिमेला करायचा आहे. तुम्ही हा जर उपाय या पौर्णिमेला केला तर प्रत्येक पौर्णिमे तुम्हाला करायचा आहे. 12 पौर्णिमा म्हणजे वर्षात जेवढ्या पौर्णिमा येतात 12, तेवढ्या 12 पौर्णिमेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपण या पौर्णिमेला हा उपाय केला तर अजून 11 पौर्णिमा आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजे हे आपण जे काही उपाय करतो तो श्रद्धेने, भावनेने करायचे आहे, तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. आयुष्याचं सोनं होईल, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन लवकर तुमच्या सर्व इच्छा, अडलेली कामे मार्गी लागतील, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, कायमस्वरूपी लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होईल. त्यासाठी हा उपाय नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.